त्यांच्या ध्यानात हे कीर्तन ऐकलं, आता जेवणे घरी जाणे. किंवा लग्नात सुद्धा तसंच, एकदा लग्न लागलं की माणसं किक मारतात की नीट घराकडे निघतात किंवा जेवायच्या पंक्तीला बसतात. त्या पिंपळवंडीला मी उदाहरण बघितलं आणि त्या महाराज सुद्धा परेशान झाले. महाराजांनी त्यांच्या जीवनात पहिल्यांदा ते दृश्य बघितलं होतं. कीर्तन संपून एक घंटा झाला काल्याचा, कारण मला झाला यायला तेव्हाच काल्याच्या पंक्तीला जेवायचं. कधी ना कधी दर्शन पण होईल. अगोदरच्या दिवशी सकाळी, म्हणजे कार्यक्रम उद्या आहे म्हणून आज सकाळी तिथला एक मुलगा आणि तो मुलगा तसाच हॉस्पिटलला ठेवला. डोंगरगावावर असताना काळजावर दगड कसा ठेवला असेल, मला कळता क्षणी अशीच एकजूट ठेवा, आरक्षण मिळेल. दोनच गोष्टी करा मराठ्यांनी फक्त, आपल्या लेकराला आयुष्य.